नमस्कार, मी अल्पना स्वागत करत आहे आपला चॅनल Advika Creative World. तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे वेफर्स. आणि साधे वेफर्स बनवताना तर किसणी आहे 2 in 1ची, तर त्याच्यामध्ये आपण साधे वेफर्ससोबत जाळीदार वेफर्स जे आपण पॅकेटमध्ये खातो तसेच घरीसुद्धा बनवूयात. आणि लहान मुलांना थोडंसं अट्रॅक्शन असतं खाण्याचं, तर वेगळं थोडंसं त्यांना काही दिलं तर आवडतं, त्याच्यामुळे बाहेरचं अवॉइड करण्यासाठी हे जाळीदार वेफर्ससुद्धा खूप छान होतात. तर पाहूयात रेसिपी. सगळ्यात आधी बटाटा निवडताना तो असा खडबडीत असावा आणि सध्या नवीन बटाटा निघतो तर तो असा असतो, थोडंसं त्याच्या डॉट डॉट असतात. अगदी प्लेन पिवळसर बटाटा जो असतो तो घ्यायचा नाही शक्यतो. आणि वेफरसाठी किंवा बटाट्याचा किस करण्यासाठी वाळवण्यासाठी असे खूप मोठे मोठे साईजचे बटाटे येतात, तर शक्यतो तेच बटाटे घ्यायचे. आणि दुसरं एक महत्त्वाचं, बटाटे तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये घेतले ना तर तुम्हाला त्याची रेंजसुद्धा कमी मिळते. मार्केटमधनं डायरेक्टली तुम्ही 20 किलो 25 किलो असे घेतले तर अशा पद्धतीने मोठी घेतले तर आपल्याला एक 25 किलोचं वगैरे ते पोतं देतात किंवा गोणी असते तसे देतात ते. तर हे घ्यायलाही जरा स्वस्त पडतात आणि आपले वाळवणाचे प्रकारही याच्यामध्ये खूप जास्त होतात. एक छोटीशी बचत म्हणून सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने बटाटे डायरेक्टली मार्केटमधनं आणू शकता. तर हे झालं आपलं पहिली गोष्ट, बटाटे कसे घ्यावेत, कुठून घेतले तर त्याची रेंज आपल्याला स्वस्त पडेल. तर बटाटे घेऊन ते धुवायचेत व्यवस्थित, स्वच्छ केल्यानंतर व्यवस्थित त्याची माती काढून टाकायची. मी ते धुवून माती काढून टाकली आणि व्यवस्थित ते साल काढण्याच्या यंत्राने त्याची साल काढून घ्यायचे. साल काढून झाल्यानंतर, टीप आहे ही खरं तर, साल काढून झाल्यानंतर लगेचच ते पाण्यामध्ये टाकायचे, हवेशी त्याचा कॉन्टॅक्ट येऊ द्यायचा नाही आहे जास्त करून, जेणेकरून काय होईल, बटाटे आपण ज्यावेळेस चिप्स करू आणि तळले जाईल त्यावेळेस ते लाल पडणार नाहीत. बटाटा आपला सालून झाला की लगेचच तो पाण्यामध्ये टाकायचा आहे. आता इथे किसनी नवीन आहे त्याच्यामुळे मी परातीमध्ये पाणी न घेता चिप्स आधी पाडून घेते आणि त्याच्यानंतर एक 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 बटाटा किंवा अर्धा बटाटाचे चिप्स करून झाले की लगेचच ते एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेतले जास्त आणि त्या पाण्यामध्ये हे चिप्स टाकून घ्यायचे. जास्तीत जास्त हवेशी कॉन्टॅक्ट येणार नाही अशा पद्धतीने हे चिप्स आपल्याला ठेवायचे आहेत. ही थोडीशी काळजी घेतली तर बटाटे नंतर ज्यावेळेस चिप्स आपण तळू त्यावेळेस ते लाल पडत नाही. हे पहा, अशा पद्धतीने लगेचच एक बटाटा किसून आपले चिप्स करून झाले आणि लगेच पाण्यामध्ये टाकून घेतले. एक मोठ्या पातेल्यामध्ये पाणी जास्त घेतलं आणि त्याच्यामध्ये हे चिप्स असे टाकलेले आहेत. खरं तर परातीमध्येच पाणी घेऊन त्याच्यामध्ये चिप्स काढायचे होते, पण नवीन किसणी आहे आणि हात सटकत होता त्याच्यामुळे मी पाणी घेणं अवॉइड केलं, कारण त्या किसणीला धार होती, तर त्याच्यामुळे मी परातीमध्ये पाणी घेतलं नाही, दुसरं केलं. फक्त एक बटाटा किसून चिप्स करून झाले की लगेचच त्या मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केले.
तर अशा पद्धतीने साधे चिप्स करून झाले. तर आता पाहूयात जाळीचे चिप्स कसे करायचे. आता ही 2 in आहे, याला पाहाल तुम्ही तर असे वरखाली वरखाली अशी त्याची जाळी आहे. तर हे चिप्स करताना काय करायचं, एकदा सरळ हाताने पाडायची आणि एकदा तो आडवा करायचा आहे, उभा आणि आडवा अशा पद्धतीने हे चिप्स बनवून घेतले. त्याची खूप छान अशी जाळी पडते. हे 2-3 पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर पूर्ण ते डीप होईल असं एवढं पाणी ठेवून त्याच्यामध्ये एक तुरटीचा छोटासा खडा घेतला आहे, तो व्यवस्थित आधी फिरवला आणि तो त्याच्यामध्ये सोडून दिला आहे. अगदी छोटासा खडा घेतलेला आहे, खडी साखरेचा छोटासा दाणा असा. तुरटी शक्यतो फिरवायला विसरायची नाही, जेणेकरून काय होतं, ज्यावेळेस आपण बटाटे दुसऱ्या दिवशी उकडायला घेतो त्याच्यामध्ये ना एक कडकपणा येतो, अच्छा मऊ राहत नाही तो बटाटा, एक छान असा कडकपणा येतो त्याच्यामध्ये आणि आपले चिप्ससुद्धा छान होतात आणि पांढरे शुभ्र होतात तुरटीने, पाणी स्वच्छ होतं त्याच्यामुळे. दुसऱ्या दिवशी जेवढे आपले चिप्स आहेत त्याच्यात 1.5 पट पाणी उकळायला ठेवले, त्याला एक चांगली दणदणीत उकळी येऊन द्यायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता जेवढं आपण मीठ घालू त्याच्या 1.5 पट साधारणतः आपल्याला थोडं जास्त मीठ घालायचं आहे, जेणेकरून काय होईल त्याला थोडासा खारटपणा येईल आणि तसंही पाण्यामध्ये नंतर ते राहणारच आहे. आपण वेफर्स जे आहेत ते वरच्यावर काढून घेणार आहोत. तर चांगली दणदणीत उकळी आली, त्याच्यामध्ये मीठ टाकायचे, मग त्याच्यामध्ये वेफर्स टाकायचे. वेफर्स चाळणीमध्ये खूप जास्त आधी काढून नाही ठेवायचे, त्याला उकळी आली मीठ टाकलं की एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आणि त्याच्यानंतर हे वेफर्स आपण जे पाणी उकळवलेलं आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. साधारण एक 4 मिनटं तरी याला व्यवस्थित शिजू द्यायचे. 70 ते 80% व्यवस्थित आपले वेफर्स शिजले की वेफर्स आपण एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे. वेफर्स हे जास्त वेळ लागत नाही, 4 मिनटं खूप होतात आणि जाळीचे वेफर्स असेल तर 2 ते 3 मिनटं खूप होतात आणि पटकन ते शिजलेही जातात. एक 70% व्यवस्थित शिजले की हे वेफर्स एकदा चेक करायचे. हाताने पाहत असाल, एकदा हाताने त्याला थोडंसं दाबून पाहायचं आहे, थोडं अर्धवट कच्चं असेल तर वेफर्स आपले तेवढे शिजवायचे आहेत, जास्त पूर्ण 100% आपल्याला शिजवून घ्यायचे नाही आहेत, थोडेसे कच्चेच ठेवायचे आहेत. 70% खूप होतात. हाताने दाबून पाहिलं तर थोडंसं कट बसतोय, बास एवढेच आपल्याला ठेवायचे आहेत. तर हे आपले व्यवस्थित शिजून झालेत. एका चाळणीमध्ये, पुरणाच्या चाळणीमध्ये किंवा वड्या उकडायच्या चाळणीमध्ये असे आपल्याला काढून घ्यायचे ते सगळं, जेणेकरून पाणी त्याचं निथळून येईल. पाणी आपल्या याच्यामध्ये राहणार आहे म्हणूनच म्हटलेलं की मीठ हे आपल्याला थोडं प्रमाणापेक्षा जास्त टाकायचं आहे. अशा पद्धतीने सगळे वेफर्स व्यवस्थित काढून घेतल्यानंतर उन्हामध्ये ते वाळवण घालायचे. चिप्स वाळत घालत असताना प्रत्येक एकन एक वेफर्स हा प्रयत्न करायचा की वेगळा करता आला पाहिजे आणि सगळे वेफर्स असे मस्त व्यवस्थित पांगून ठेवायचे. जाळीचे वेफर्स 3 मिनटं शिजून घ्यायचे, 2 ते 3 मिनटं, आणि तेही आपल्या साध्या वेफर्सप्रमाणेच असेच वाळत घालायचे.
तुम्ही पाहत असाल तर सगळे वेपर्स असे एकूण एक असा वेगवेगळा केलेला आहे. थोडासा वेळ लागतो पण वेपर्स आपले खूप छान होतात. तुम्ही पाहत असाल मस्त असे पांढरे शुभ्र आपले वेपर्स तयार झालेले आहेत. तुम्ही असे स्टेप बाय स्टेप पूर्ण रेसिपी फॉलो करून वेपर्स तुमचे तयार करा. आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.